नमस्कार शेतकरी राजांनो, तर या ठिकाणी आपण झेंडूची लागवड करून घेतलेली आहे. झेंडूची लागवड करण्यापूर्वी ह्या बेडवरती कारल्याचं पीक होतं आहे. या पेपरवरती हे आपलं दुसरं पीक आहे झेंडूचं. तर या ठिकाणी बघू शकताय, झाडाची ग्रोथ अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. सुरुवातीला आता आपण पहिली कळीचा खुडा करून घेत आहोत या ठिकाणी अशा प्रकारे. ह्या झेंडूच्या लागवडीला आता 28 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर अशा प्रकारचे आता ग्रोथ चालू आहे, बघू शकताय तुम्ही. ही जी व्हरायटी आपण निवडलेली आहे ही आहे नामधारी सीड्सची स्मार्ट येलो नावाची व्हरायटी आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. कळी खोडण्याचं कारण म्हणजे की हे जे ब्रँचेस आहेत, ह्या ज्या फुटवा आहे, ह्या फुटव्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ मिळावी यासाठी आपण सुरुवातीचा पहिला कळीचा खोडा करून घेत आहोत. तर अशा पद्धतीनं झाडांची ग्रोथ चालू आहे. तरी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि शेतकरी राजा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.